प्रकाशा येथे शहादा पोलीस ठाणे तर्फे नवीन फौजदारी कायद्याचे जगजागृती. सविस्तर वृत्त असे की शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे नंदुरबार जिल्हा पोलीस दल अंतर्गत नवीन फौजदारी कायद्याचे जनजागृतीला जिल्हाभरात सुरुवात झाली असून त्यात शहादा पोलीस ठाणे मार्फत सद्गुरू धर्मशाळा प्रकाशा येथे आज दिनांक 28 जानेवारी 2015 रोजी नवीन फौजदारी कायदेविषयी जनजागृती कार्यशाळा घेण्यात आली. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय निलेश देसले व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते यांचे प्रमुख उपस्थितीत नवीन फौजदारी कार्यशाळेचे जनजागृती कार्यशाळा लोकनियुक्ती सरपंच राजनंदनी भिल यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. प्रकाशातील प्रतिष्ठित नागरिकसह शैक्षणिक विद्यार्थी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक माननीय निलेश देसले यांनी नवीन फौजदारी कायदेविषयी बाबत गावातील नागरिकांसह शैक्षणिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच पोलीस सहाय्यक निरीक्षक प्रतापसिंह मोहिते यांनी कायद्याचे महत्त्व, गावातील तरुणांना व नागरिकांना हेल्मेट व वाहनांबाबत अधिक माहिती दिली. तसेच प्रकाशा गावातील सामाजिक कार्यकर्ते दिनेश सामुद्रे यांनी प्रकाशा गावात कोरोना काळात नागरिकांवर व शैक्षणिक विद्यार्थ्यांवर झालेले गुन्हे तात्काळ मागे घेण्याची विनंती नवीन फौजदारीच्या कायद्याच्या कार्यशाळांमध्ये त्यांनी सांगितले. लवकरच या गुन्ह्याचा निपटारा होईल असे देखील पोलीस अधिकाऱ्यांनी यावेळेस सांगितले. कार्यक्रमाप्रसंगी गावातील आजी माजी लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक विद्यार्थ्यासह प्रकाशा पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Emarathi Newsसाठी राजू साळी.
की कोरोना काळात आम्ही आमच्या विद्यार्थ्यांकडून काही चूक झाली असेल, ती पोलीस मार्फत त्यांच्यावर कारवाई झाली, ते त्यांच्या पद्धतीने. पण शैक्षणिक जे विद्यार्थी आहेत, आम्ही विनंती केली होती, गावकऱ्यांनी पण विनंती केली होती की आम्हाला ज्या शैक्षणिक विद्यार्थीवर गुन्हा दाखल झालेला आहे कोरोना काळामध्ये, की जेणेकरून आम्हाला ते शिक्षणाचा अधिकार दर्जा मिळावा किंवा आमच्यावर या गुन्ह्या दाखलमुळे आम्हाला शिक्षणाच्या पुढे वाटचाल मिळणार नाही, त्याच्यासाठी आम्ही सर्व गावकऱ्यांनी आम्ही विनंती केली होती की या लोक अदालतमध्ये या गुन्ह्याची निपटारा लवकरात लवकर व्हावा असं आम्ही गावकऱ्यांनी विनंती केली होती. ती आजपर्यंत कुठं काही झाली नाही, म्हणजे त्याला 1-1.5 महिना झाला असेल आम्हाला ते प्रसिद्धी करायला. पण त्यानुसार आपण या ज्या तालुक्यातले किंवा जिल्ह्यातले आपण प्रमुख म्हणून आम्ही इथे आपल्याला मानतो. पण आमची विनंती आहे, गावकऱ्यांकडून विनंती आहे, माझ्याकडून विनंती आहे, जे शिक्षणिक विद्यार्थ्यांवर जी कारवाई झालेली आहे आतापर्यंत ते लवकरात लवकरात लोक अदालतमध्ये ते निपटारा व्हावा, असा पाठपुरावा आपल्या माध्यमातून व्हावा अशी आमची विनंती आहे, आमची गावकऱ्यांकडून विनंती आहे, विद्यार्थ्यांकडून विनंती आहे की जेणेकरून आम्हाला जो संकटाचा सामना करावा लागतोय तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि जरी काहीतरी त्यांच्या लोक अदालतनुसार आमच्या काहीतरी मागण्या असेल त्या मागण्या आमच्या समोर मांडावा आणि आमची जी आमच्यावर जे गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यात कुठेतरी आम्हाला मुक्त करावा त्या गुन्ह्यातून आणि आम्हाला शिक्षणाची वाटचाल द्यावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. जे गुन्हा दाखल झालेला आहे सर त्यांना त्यांची असं मागणी आहे. आणि आपण देखील प्रकाशा गावकरी आणि समस्त सर्व मुख्य प्रमुख इथं उपस्थित आहेत, त्यांच्याकडून देखील माझी मागणी आहे. आणि मी देखील या विद्यार्थ्यांमधून आणि या संकटामधून मी गेलेलो आहे आणि किती त्रास भोगावा लागतो हे आपल्याला देखील माहिती आहे. पण जर आम्ही आमच्या गावाकडून जर आपल्याकडे विनंती करतो तर असा पाठपुरावा आपल्या माध्यमातून व्हावा असं आमची विनंती आहे आणि त्यांच्या शिक्षणाच्या वाटचाल सुखरूप व्हावा असं मी विनंती करतो. बस एवढं.
माझं एवढंच म्हणणं आहे. किती जणांवर गुन्हे दाखल आहेत?
22 लोकांना, 22, 20 ते 22 लोकांना.
कोणते गुन्हे दाखल आहेत?
त्या कोरोना काळामध्ये त्यांनी ज्या शासनाने जे लादले होतं बाहेर निघू नये.
188, 188चा गुन्हा असेल.
188, मी सांगतो 188.
188 गुन्हा असेल. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, कोरोना काळात जे 188 जे गुन्हे दाखल होते ते ऑलरेडी शासनाने
हो, 268 आणि 269.
नाही, 268 269.
फक्त आमच्या गावकऱ्यांना विनंती आहे, म्हणजे त्यांच्याकडून विनंती आहे आणि गावकऱ्यांवर असा प्रसंग येऊ नये विद्यार्थ्यांना.